गोव्यामध्ये महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर जुने गोवे इथं झालेल्या एका भव्य कार्यक्रमात 500 जणांनी पुन्हा हिंदू धर्मात प्रवेश केला. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडल्याची माहिती आयोजकांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. जुने गोवे इथं रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून श्री गोवेश्वर महाशिव मंदिर उभारण्यात आले. याच मंदिरात श्रींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant सपत्नीक उपस्थित होते. सोहळ्यानंतर आयोजित धार्मिक कार्यक्रमात 300 जणांना पुन्हा हिंदू धर्मात विधिवत प्रवेश देण्यात आला, तर 200 जणांनी प्रवेश केल्याचं जाहीर केलं. यानिमित्त आखाडा परिषदेतील प्रमुख साधुसंत आणि महंतांच्या साक्षीनं वेदपठण, हवन आणि पारंपरिक हिंदू विधी पार पडले. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर पार पडलेल्या या कार्यक्रमामुळं गोव्यातील या घरवापसी सोहळ्याची चर्चा होत आहे. या सोहळ्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे राज्यपाल पुसापती अशोक गजपती राजू यांच्या हस्ते गोवेश्वर महिमा संहिता या ग्रंथाचं लोकार्पण करण्यात आलं. हा ग्रंथ स्वतः नरेंद्राचार्य महाराज यांनी लिहिलेला आहे. 1400 पानांच्या या ग्रंथात गोव्याचा वैदिक वारसा आणि इतिहास यांचा सखोल उल्लेख असून तो धार्मिक इतिहासाचा एक महत्त्वाचा दस्तावेज ठरणार आहे. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.